ना.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. मन श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
काय करत आहेस तू? काय करतीये?
मी खाते संत्री.
संत्री खातीयस का? क्लासला कधी जाणार आहे? क्लासला कधी जाणार आहे तू? हा बोल.
मी 2 म्हणजे 2 वाजता जाणार आहे.
<laughs> तिला जास्त मराठी नाही जमत आहे, त्याच्यासाठी ती इंग्लिशमधून म्हणत होती की इंग्लिशमध्ये म्हणू का मम्मा? म्हटलं म्हण, नो प्रॉब्लेम. कारण तिला तसं झालंय, <coughs> तिला म्हटलं ना, ती म्हटली ना किती वाजले, आपण म्हणायचं 9 वाजले. ती म्हणती 9 म्हणजे किती? <laughs> 9 म्हणजे किती म्हणते ती.
बघा, 9 म्हणजे 9.
हा हा, आता समजते. पण अगोदर ती म्हणायची किती वाजले मम्मा? मी म्हणलं ना 9 वाजले. तर मग किती इंग्लिशमधून सांग ना मला किती वाजले, तर मग सांगायचं की नाही. <laughs> बरोबर ना? पण मराठी पण यायला पाहिजे ना. देत का सेफ्टी होते ना त्याने थंड. आजकालचं मुलांचं असं झालंय की इंग्लिश मीडियमला टाकले तर मराठी जमत नाही, सेमीला टाकले तरीही मराठी जमत नाही.
मग आता एक नंबर विचार.
<laughs> हा, 13, सॉरी 30,
30 म्हणजे 30.
हा 40,
<laughs> डबल 40. अगं, इंग्लिश मध्ये का 40?
सॉरी 22.
22.
22 म्हणजे किती? इकडे ये ना, ह्या साईडने ये ना. 22 म्हणजे किती?
22, 40.
हा,
आणि अजून विचार. बरोबर आहे ना फ्रेंड्स? नक्की कमेंट मध्ये सांगा.
23, 30,
30 म्हणजे 50,
13.
30.
मी आणखीन आवरलेलं नाही, आताच माझं काम झालं. मग मी म्हणली मम्मा मला भूक लागली आहे, मग मी खिचडी बनवली आणि आता पुन्हा खायला देणार.
माझे
आणि आम्ही जाणार भूर आता, है ना?
आता
आम्हाला भूर जायचंय, सांगायचं ना, नंतर सरप्राईज द्यायचं. सांग ना, सांग ना, सांग ना तू.
माझे नंबर्स बरोबर आहे तर नक्की कमेंट मध्ये सांगा. लाईक सबस्क्राईब करा.
Surprise, subscriber, like,
<laughs> Subscriber, like,
bell icon, हा दाबा.
bell आयकॉन स्टार्ट करा.
हा, आणि आमच्या मम्मीला त्यांना म्हणा, आमच्या मम्मीला सपोर्ट करा मग.
मला सबस्क्राईब करायला बरोबर. माझ्या मम्मीला सपोर्ट करा.
<laughs> आता पोट भरलं, पोट भरले, आता फ्रूट खाल्ले आहे ना बाळा?
आता मी
आम्ही घेतला हे नवीन कपाट आहे ना बाळा?
कशा आहात तुम्ही सर्वजण फ्रेंड? I hope सगळे ठीकच असणार. मी पण मस्त आणि माझी गुडिया पण मस्त.
मी त्यांना ड्रॉइंग दाखवू का मी?
काय दाखवती?
ड्रॉइंग.
नको, तिला तुम्हाला काहीतरी दाखवायचंय.
ते पण गिफ्ट आहे माझ्याकडून.
सरप्राईज म्हणावं लागतं.
सरप्राईज आहे, सरप्राईज आहे. बघा, थांब खाली. हे बघा,
असं नाही, असं दाखवावं लागेल ते.
ही फर्स्ट टाइम ड्रॉइंग काढली आहे. आणि हे गणपती आहे, ते चुकून डोळ्यात हे झाला. हे टीचरनी क्लासमध्ये सांगितलेलं, मग मी क्लासमध्ये काढलं हे. आणि हे घरी, आणि हे पण घरी काढलं मी. आणि हे आम्हाला म्हणजे टीचरनी सांगितलं होतं ना कॅम्प्युटर काढायचं, प्रॅक्टिस करा, त्याच्यावर कॅम्प्युटर काढलं.
टीचरांनी कॅम्प्युटर काढायचा.
इथं तुम्हाला दिसत नसेल बघा, पण ह्याला कलर नाही दिला इकडच्याला, एवढेच काढलेत बघा. छान काढले, नक्की कमेंट मध्ये सांगा.
ठीक आहे, मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Okay, bye bye. Shri Swami Samarth. बाळा, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ म्हण.
श्री स्वामी समर्थ महाराज.